आम्ही एका सेटवरती भेटलो आणि त्याच्यानंतर खरा प्रवास सुरू झाला की मी तेव्हा फक्त त्याला हो म्हणून सांगितलं. त्यानंतर काही दिवसांनी मला सुबोधचा फोन आला की आपण जी फिल्म करतोय त्याचे जे गाणी आहे त्याचा एक यशवंतराव पुण्याला तिथे कार्यक्रम आहे, तर ते कार्यक्रम बघायला तुम्ही या, आपल्याला आपली गाणी कशी असतील ते तुम्हाला माहिती पडेल. तर मी गेलो तिकडे आणि त्यांनी सांगितलं की माझी शूटिंग चालू आहे, शूटिंग संपल्यावर मी येतो. आणि मी तिथे गेलो तर तिथे त्या देवकी पंडित गात होत्या. ते पंधरा मिनिटं ते सतार ऍडजस्ट करणार, त्यानंतर अर्धा तास गाणार. मी म्हटलं बाप रे, हे आपल्या पिक्चरमध्ये हे असली चौदा. आणि मी तर त्याला हो म्हणून सांगितलंय कसलं. आणि मग त्यानंतर थोड्या उशिराने तिथे अनाऊन्स केलं की शंकरजींचा कार्यक्रम आहे म्हणून. अख्खं ते नाट्यगृह भरलं गेलं, सगळे बाजूनी लोक उभे राहिले, मधी पायऱ्यांवरती लोक बसले आणि अख्खं नाटक ते थिएटर एकदम पॅक झालं. आणि मग भारतीय बैठक होती, शंकरजी आले बसले आणि त्यांनी गायला सुरू केलं. आणि तो कार्यक्रम एक दीड तासाचा इतका जोरात कार्यक्रम झाला. मग नंतर सुबोध सर आले, बाजूला बसले. मी विचारलं की आपण जो पिक्चर करतोय ती गाणी आधी त्या बाई गायला तशी आहेत का ही अशी गाणी?
आम्ही एक फिल्म करणार होतो एकत्र. सो then I realise की sitting right beside me, then I am telling him की सर मैं प्रसाद. <laughs> और उन्होंने बैग में से स्क्रिप्ट निकाल के दी मुझे कट्यार के, तू ये पढ़. I said okay. And till the land I landed in Goa, script पढ़ के हो गया था मेरा. And we met and discuss की मेरा सर मैं कर रहा हूँ फिल्में.
सो ॲक्च्युली बोलायला गेलं तर खूप आहे, कारण हा प्रवास फक्त दहा वर्षाचा नाही, माझ्यासाठी हा प्रवास साडेचौदा वर्षांचा आहे. कारण रिलीजच्या आधीची साडेचार वर्ष मी, सुबोध, फडतरे सर आणि ते दोघं त्याच्या आधी, म्हणजे माझ्याही आधी, सो त्यांच्या एक सोळा वर्षाचा प्रवास असेल. पण माझ्याकडे खूप किस्से आहेत. मला वाटतं मोजकंच त्यातनं काय सांगता येण्यासारखं आहे, तर मला अजून स्पेसिफिकली आठवतं की.
हां, आता ते एक आठवण राहिली आहे. आणि एवढ्या मोठ्या टीमबरोबर मी काम करू शकलो हे माझं नशीब. आणि त्यात करून सुबोध सर दोन रोल करत असताना त्यांना कुठे पण जाऊन पकडून आणून मेकअप करावा <laughs> लागायचा, ते एक म माझ्यासाठी मोठं काम होतं. शंकर सरांबरोबर फर्स्ट टाईम काम केलं मी, त्याचे संगीत तर बघत होतो, नंतर <laughs> मेकअप पण केला तुमच्याबरोबर आणि तो तुम्हाला आवडला पहिल्याच वेळी. <laughs> हे नशीब माझं. आणि एवढ्या मोठ्या टीमबरोबर मी काम करू शकलो हे माझं नशीब होतं. Thank you.
पण कट्यार काळजात घुसली करताना खूप छान छान लोकांबरोबर, मोठ्या दिग्गज कलाकारांबरोबर काम करायची एक संधी मिळाली.
जसे अमृता आहे, सुबोधदादा आहे, पलसाने सर आहेत, फुटाणे सर आहेत आणि महत्त्वाचे म्हणजे शंकरजींबरोबर पहिल्यांदा काम करण्याचा योग मिळाला. हा अनुभव फार मोठा होता. फार काय बोलू शकत नाही, परंतु त्या आठवणी फार सुंदर आहेत आणि त्या कायम राहतील. धन्यवाद.
चांगला अनुभव होता, खूप मजा आली. खूप काय कार्पेट सुकवावं लागले, सगळे भरपूर काय करावं लागलं. हां हां, गिला था गिला था, खूप मजा आली.
अनिल, हा चित्रपट ऑलमोस्ट पूर्ण झाला होता आणि मला वाटतं सूरनिरागस आणि अजून एक दिवस असे शेवटचे दोन दिवस I guess बा बाकी होते. आणि मला अनिलचा फोन आला. त्याने मला म्हटलं की अशी फिल्म आहे आणि याच्यात एक गाणं आहे आणि तू बाकी काही विचारू नकोस, या फिल्मला तुझं नाव लागलं पाहिजे. मी काहीच विचारलं नाही आणि मग सुबोधचं नाव त्याच्यानंतर त्याने सांगितलं आणि रेस्ट is history. मी सगळ्यांनीच आपण खूप कामं केली आहेत ना आत्तापर्यंत, पण कोणी मला विचारलं की मी काय केलंय, अगदी ज्यांना माहीत नाही मी कोरिओग्राफर आहे, तर मी सांगते मी सूरनिरागस केलंय. आणि मला असं वाटतं की हे माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं अवॉर्ड आहे की मी हे गाणं करू शकले. आणि यासाठी मी अनिलची, अनिल म्हणजे तुम्ही त्याला रत्नकांत जगताप म्हणता, तर अनिल आणि
अनमोल भावे आज आपल्या इथे आत्ता आपल्यासोबत नाहीये, येतो म्हणाला होता नेहमीप्रमाणे, पण आलेला नाहीये. अनमोल भावे आणि मुळेकर ही दोन माणसं येतो म्हणाली यातच आनंद मानायचा. आणि सद्गुरू निशांत आणि वारके यांचं नाव घेऊन सुरुवात करतो.
राहून गेल्या.
याला म्हणतात नेपो फादर. नेपो किड असतं तसं नेपो फादर.
हो, thank you Bhargav. बस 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 बस. बरं, ह्या सगळ्या प्रवासात आज जी दोन लोक दिसत आहेत आपल्याला आपल्यासोबत, ही कट्यारच्या प्रवासात कदाचित होती नव्हती माहीत नाही. अमृता मॅडम आणि पुष्कर सर ह्यांच्या ना तारखाच जुळत नव्हत्या. म्हणजे नाही अनुभव, हां, म्हणजे पुष्कर सरांच्या वेगळ्या आणि अमृताच्या वेगळ्या, आणि मग दुसरे कलाकार शोधायला शोधायची वेळ आली आमच्यावर.
हो हो, आता ते सगळं नको बोलायला.
हा, तर ते सगळं नको बोलायला. तर हाँ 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 सर, और सर वो.
सवालच पैदा नहीं होता. अच्छा, अं, मंदारनी जे थर्टी फर्स्ट सांगितलं त्याच थर्टी फर्स्टला बहुतेक मंदारचा मला रात्री फोन आलेला आणि दोन गोष्टी त्यांनी, मी पहिलं त्याला झटकलंच की मैं फिल्म के लिए नहीं लिखता बाबा, मैं खुद के लिए लिखता है, मैं पोएट है यार, मैं I am not a lyricist. मंदारनी दोन गोष्टी सांगितल्या, एक चित्रपट आहे कट्यार काळजात घुसली, म्युझिक आहे शंकर एहसान लॉय. मतलब भाई तू बता रहा है कि डरा रहा है?
आणि मग जे झालं, दुसऱ्या दिवशी वैभवला भेटलो. मंदार चित्रपटसृष्टीच्या आधीपासून माझा मित्र आहे. चित्रपटसृष्टीतला पहिला मित्र वैभव चिंचाळकर.
त्याचा भाग झालो वगैरे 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 सगळे आपण म्हणतोच आहोत, चांगलंच म्हणजे आहोतच. आणि ते फार नशिबाने एक ह्या टीमचा भाग होता आला वगैरे सगळे. आमच्याकडे भरपूर किस्से आहेत. <laughs> आमच्याकडे भयंकर किस्से आहेत, कारण का आम्ही ते युनिट रन करताना सगळं डोळ्यांनी पाहिलेलं असल्यामुळे भयंकर किस्से आहेत. मला दोनच गोष्टी पहिल्यांदा सांगायच्या आहेत, कारण का ना मी मला वाटतं थर्ड लास्ट या टीममध्ये जॉईन झालो आहे. माझ्यानंतर बहुतेक समीर आला असेल आणि नंतर शेवटी मगाशी मी नाव लक्षात ठेवलं तर विसरलो. हां, सगळ्यात शेवटी चिन्मय आला आहे. मला रत्नाकर जगतापांनी फोन केला होता की असं अशी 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 फिल्म आहे आणि मला माहिती होतं की शंकर सर काम करताय, सुबोधदादा डिरेक्ट करतोय. मी त्याआधी कार्यदुरावाला सुबोधदादाला डिरेक्ट करत होतो आणि सनी जवळे नावाच्या सिनेमाला मी असिस्टंट होतो. माझी तेव्हापासूनची त्यांची ओळख आहे. आणि मी त्यांना विचारलं की हां मला प्रोजेक्ट माहिती आहे पण, आणि तेव्हा मी असिस्टंट डिरेक्टर काम करायचं बंद केलं होतं की आता स्वतःचा सिनेमा करायचा, बस झालं आता. या नोटवरती होतो. त्यांनी सांगितलं की असं अशी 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 टीम आहे, तू जॉईन हो. तर मी विचारलं सिनेमॅटोग्राफर कोण आहे, त्यांनी सांगितलं सुधीर पळसर आहे, मी उद्या येतोय असं त्यांना मी लगेच कळवलं. कारण का मी विहीर आणि वळू या सिनेमांचा खूप मोठा फॅन होतो किंवा आणि मला त्यांच्यासोबत काम करायचं होतं विजनसाठी, माझं विजन बदलावं म्हणून म्हणून मी त्या क्षणी आलो. पण तिथे आल्यावरती जी टीम होती तिथे वैभव चिंचाळकर होता, ज्याला मी खूप वर्षापासून आमची मैत्री नव्हती तेव्हा, पण आमची ओळख होती खूप वर्षापासून, म्हणजे अगदीच तो असिस्टंट असल्यापासून, मी असिस्टंट असल्यापासून आमची ओळख होती.